Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. एक, किचनमध्ये लाल मिरची लोंबकळवून ठेवली तर नकारात्मक ऊर्जा दूर राहते. दोन, गॅस शेजारी लिंबू आणि मिरची ठेवली तर वादविवाद कमी होतात. तीन, किचनमध्ये धान्य नेहमी तांब्याच्या किंवा पितळी डब्यात ठेवले तर पैशाचा ओघ वाढतो. चार, चहाचा डब्बा नेहमी उत्तर दिशेला ठेवा, नात्यात गोडवा टिकतो. पाच, कढीपत्ता किंवा पुदिन्याचे झाड किचनमध्ये लावल्यास घरात सुख, शांती व आरोग्य राहते. सहा, भाकरीवर नेहमी पहिला घास गाईला अर्पण करा, घरातील वास्तुदोष नाहीसे होतात. सात, जेवण करताना टेबलावर हळदीचा छोटा डब्बा ठेवला तर घरात सोन्याचे आगमन होते, हटके वास्तुश्रद्धा. आठ, मीठ नेहमी काचेच्या डब्यात ठेवा, कुटुंबात ऐक्य वाढते. नऊ, भांडी नेहमी रात्री धुवूनच ठेवावी, घाणेरडी भांडी, खरकटी भांडी ठेवल्यास पैशाची गळती होते. दहा, स्वयंपाकघराच्या खिडकीत राखीव तांदळाचा वाटा ठेवला तर घरात नेहमी धनसंपत्ती राहते. अकरा, ज्येष्ठ गृहिणीच्या हाताने बनवलेले जेवण पहिल्यांदा देवाला दाखवले तर घरात भरभराट होते. बारा, गॅस शेजारी लसूण मिठाचं छोटं भांडं ठेवलं तर आजारपण घरात येत नाही. तेरा, पाण्याचा जग नेहमी स्टील किंवा तांब्याचा ठेवा, काचेच्या जगात पाणी ठेवणं टाळा. चौदा, किचनमध्ये तुटका चमचा, ताट ठेवले तर आरोग्य समस्या वाढतात. पंधरा, किचनमध्ये नारळाचं चित्र लावल्याने घरात शांती व समृद्धी राहते. सोळा, प्रत्येक अमावस्येला किचनमध्ये मीठ आणि पाणी याने फरशी पुसून घ्या, नकारात्मकता निघून जाते. सतरा, घरात नेहमी नवीन भांडं आणल्यावर पहिला स्वयंपाक गोड पदार्थांनी सुरू करा. अठरा, किचनमध्ये नेहमी एक तांब्याचा लोटा पाण्याने भरून ठेवा, हे धनलाभासाठी शुभ असतं. एकोणवीस, तुळशीचं पान रोज स्वयंपाकात वापरल्याने किचनमध्ये वास्तुदोष कमी होतात. वीस, रात्री झोपण्याआधी स्वयंपाकघरात छोटीशी दिवटी तेलाची किंवा तुपाची लावल्यास घरात धनवर्षा होते.